तर हाय फ्रेंड्स, माझ्या नवीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर माझ्याकडे हे वॉशिंग मशीन आहे. तर आपण कपडे टाकल्यानंतर आपले कपडे पूर्णपणे असे जमा होता, त्याला पीळ पडतो. ते पीळ पडू नये म्हणून मी आज तुमच्यासाठी एक टेक्निक घेऊन आलेले आहे. तर हे वॉशिंग मशीन आहे. आता हे बघा, इकडे पाणी किती घ्यायचं, किती ऑटोमॅटिक आहे. हे बघा, तुम्हाला 54 लिटर पाणी पाहिजे असेल किंवा 57 लिटर, ते आपण टाकल्यानंतर बरोबर ते मशीन सेट करते. इकडे पॉवरचं बटन आहे. हे 7 किलोची आहे. आता तुम्हाला मी हे वॉशिंग मशीन खोलून दाखवते. हे बघा, यात कपडे हे अशा पद्धतीने जमा होतात. तर हे जमा होऊ नये म्हणून तुमच्यासाठी मी हे बघा, मी आता हा ड्रेस काढला आहे. तर हा परिपूर्ण पीळ पडलेला आहे. तर हा पीळ पडू नये म्हणून मी तुमच्यासाठी एक नवीन ट्रिक घेऊन आलेली आहे. तर मी इकडे एक प्लॅस्टिकची कॅरीबॅग घेतलेली आहे. तर 2 कॅरीबॅग मी याच्यामध्ये टाकणार आहे. तर सर्वप्रथम मी ही कॅरीबॅग, हे सर्व कपडे आहेत ना, त्यात आतमध्ये मी ही कॅरीबॅग टाकणार आहे. मी इथे टाकणार आहे. आणि अजून एक आहे, या 2 कलरचे, ह्या 2 आहे ना, ह्या दोन्ही पण टाकून घेणार आहे. तर कॅरीबॅग टाकल्यामुळे काय होतं की जे आपल्या कपड्यांना पीळ पडतो ना, तो पीळ पडू नये म्हणून आपण ही कॅरीबॅग वॉशिंग मशीनमध्ये टाकायची आहे. आता हे 3 कॅरीबॅग मी ही वॉशिंग मशीनमध्ये टाकलेले आहे. आता हे टाकल्यानंतर, व्यवस्थित टाकल्यानंतर आपण आता वॉशिंग मशीन चालू करणार आहोत. आता इकडे पॉवर मोडचं बटन आहे. हे बघा, पॉवरचं बटन आहे आणि इकडे हे वरचं पॉवरचं बटन आहे आणि इकडे हे स्टार्ट करायचं आहे. तर आपण आता मी हे चालू केलेले आहे मशीन. आपण आता ही बंद केली आहे. आता मी तुम्हाला दाखवते का कपड्यांना पीळ पडला आहे का नाही. तर हे बघा, मी कॅरीबॅग टाकल्यानंतर एकही कपड्यांना पीळ पडलेला नाही. हे बघा, मी हे शर्ट टाकलेलं होतं, तर बघा जसंच तसंच आहे. नाहीतर आपण जेव्हा वॉशिंग मशीनमधून कपडे काढतो तर खूप असा पीळ पडलेला राहतो. तर बघा, याला एक घडीसुद्धा पडलेली नाही किंवा पीळ पडलेला नाही.
आता मी दुसरी पण एक पॅन्ट काढून दाखवते. तर खरंच खूप व्यवस्थित असे हे आपले कपडे हे वॉशिंग मशीनमधून धुवून निघता आणि कुठल्याही प्रकारचा पीळ पडत नाही. तर तुम्ही ही ट्रिक नक्की करून बघा. आता त्याच्यानंतर आपण इथे हे जे मशीन आहे, मशीनमध्ये ही स्प्रिंग वगैरे दिलेली आहे, आपण ती खोलून घ्यायची आहे किंवा वॉशिंग मशीनमध्ये जी काही घाण असते ती याच्यामध्ये अटकलेली असते, आपण हे पण साफ करून घेणार आहोत. तर तुम्हाला दाखवते मी याच्यामध्ये किती घाण साचलेली आहे. मध्ये जाळी दिलेली आहे, त्या जाळीमध्ये सर्व कचरा, आपण जे कपडे धुतो त्यातला सर्व कचरा या जाळीमध्ये अटकवतो. हे बघा, मी एक खोलून दाखवली. हे बघा, याच्यामध्ये ब्लँकेट मी धुतलेली होती मागच्या वेळेस, तर त्याचे कचरा बघा कसा साचलेला आहे. तर आपण आता याला स्वच्छ करून घेऊया. याला स्वच्छ करून घेणार आहोत. इकडच्या साईडचा पण आहे, त्याला पण मी खोलून घेणार आहे आणि स्वच्छ करून घेणार आहे. यात पण खूप घाण अटकलेली आहे. आता मी हे स्वच्छ करून आणलेलं आहे. आता मी हे वॉशिंग मशीनमध्ये फिट करणार आहे. आता याला व्यवस्थित आपण लावून घेणार आहोत. हळूच हळूच व्यवस्थित त्याला लावायचं आहे. आता याला पण मी ही लावून घेणार आहे. तर कमेंटमध्ये नक्की सांगा कसा होता व्हिडिओ. आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.